कोणाला?
तुम्हाला म्हणलं होतं मी मला घेऊन जा.
तुला म- आता मला तू कुठं म्हणली मला विमानात बसायचे? तू जर म्हणली असती मला विमा- विमानात बसायचे तर मग घेऊन गेलो असतो ना तुला पण.
असतं बरं, सगळं घरचेच काम करायला लागतं. मी भेटले असते का नाही बरं माझ्या मायबापांना?
ते उर ऐक ना, ते पिशव्यां भरातली.
अयो आहे तुम्ही?
हो, भुरदिशी गेलो विमानाने आणि भुरदिशी आलो.
अं, कधी आलात? अयो विमानाने?
हो.
मला बी यायचं होतं, मला नेलं असतं काय झालं असतं बरं?
आईला मला माहितीच नव्हतं विमान. मी अं, बसची वाट बघत होतो, ते अचानक तिथं मला विमान दिसलं.
हम्म.
त्याला म्हणलं आता चान्स कोण सोडतंय विमानाचा. लगेच विमानात बसलो, परदेशी गेलो, पंधरा मिनिटात तर गेलो बाबा, आणि लगेच आलो पंधरा मिनिटात.
मला बी न्यायचं की बरं. तुम्हाला म्हणलं होतं मी मला घेऊन जा.
कोणाला? तुला म- आता मला तू कुठं म्हणली मला विमानात बसायचे? तू जर म्हणली असती मला विमा- विमानात बसायचे तर मग घेऊन गेलो असतो ना तुला पण, आहे का नाही? हम्म मीच झालं तुझं विमानात बसायचं, आहे का नाही?
मग नाही तर काय, तुमच्यामुळेच होतंय सगळं. तुम्हाला म्हणलं होतं का नाही बरं घेऊन चला म्हणून.
हा ना, हा ना. बरं आता मग ते झालं असलं तर तेवढी पिशवी घेऊन येते का?
कशाला?
पिशवी ते काय आहे, अं, ते म्हणजे मी विमानात वापस आलो, त्या ड्रायव्हरचं माझं चांगलं जमायला लागलं होतं.
हा हा हा
आणि ते काय झालं, ते विमानाची काच फुटली होती आणि ती अशी बाका बाका हवा आतमध्ये येत होती, ते सगळ्या प्रवाशाला त्रास होत होता.
मग हा
मग आता काच आणि ते कुठे बघणार, आपल्या गावाकडे कुठं काच बीच भेटत असती का?
हा
मग मला आमच्याकडे पिशवी आहे, मी काय करतो ते पिशवी लावतो त्या ह्याच्यामध्ये, कुठं खिडकीमध्ये, हे हवा बिवा येणार नाही.
मग काय म्हणतात तुम्ही? हा हा काय बी असतंय का उगा? वा रे वा, नाही माझी पिशवी देत नाही मी.
मग काय होतंय? अरे राहून दे पिशवी, पिशवी कमीत कमी हवा येणार नाही प्रवाशाला, बरं तर वाटेल ना.
आणि त्या विमानाला का आणता येत नाही काय पिशव्या आणि पिशव्या?
आ- आ- पिशवी कशाला आणीन, त्या काच टाकणार आहे तो गेलो मुंबईला.
हा मग आणि ते काय काय असं मग माझी पिशवी कशाला लावायची?
अरे पिशवी ते हवा येऊ नये म्हणून, काच फुटली ना त्यांची म्हणून थांबलेत रे तिथं स्टँडवर थांबलेत, लय वेळ झालं.
हा
ये बरं घेऊन परदेशी जा.
मला नेतान का विमानात बसायला?
कुठं तू लांबून दाखीन बाबा.
हा, म्हणजे तुम्ही बसा माझी पिशवी घेऊन चाललात तुम्ही.
मग काय बसून आता मुंबईला जाते का विमान? आता इथं गावात आले, तिकडे चालले मुंबईला, मुंबईला जाते बसून तू?
हम्म.
हा ऐक ना, तू पिशवी जर आणली तिथे लावली तर सगळे लोक म्हणतील पिशवी कुठं आहे, कुणाची कुणाची.
हम्म. हम्म. हा.
मग तुझ्या माहेरचे माणसं ते तुझ्या गावाचं नाव ते काढलो, असं सगळं हे होईल ना.
हा.
मदत केली ह्या गावाने आणि तुझं स्पेशली तुझं, तुझ्या आई वडिलांचं, बाबा पिशवी तुमची ना, फेमस होईल तुमची पिशवी.
हम्म. हा मग पिशवी
आणि जबर परदेशी घेऊन.
खरं होय?
हो हो ये.
येऊ घेऊन. बरं आले.
काय येड्याचा बाजार आहे बाबा, तुला खरंच वाटायला लागलंय सगळं. अवघड खेळ. सापडते की नाही?
सापडले सापडले, ठीक आहे.
सापडले का? अरे वा, बरं चल येऊ का मग? येतो घेऊन.
मला यायचं होतं विमान बघायला.
कुठं बघायला?
हा
तिथे गेट पासून बघत की लांबून, तिथे गेट पासून.
हम्म. दिसतंय का असं मोठं दिसतंय का छोटं दिसतंय?
हा दिसते ना, हा दिसते ना. चल चल गेट पाशी दाखवतो.